सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी जोर धरू लागली आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 16 जानेवारीपासून सुरू झाली असून आज 20 जानेवारी रोजी शेवटच्या दिवसांपैकी एक दिवस आहे. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयात उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची तोबा गर्दी उसळली आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या नामनिर्देशन प्रक्रियेला दक्षिण सोलापूर तहसीलमध्ये चांगली गती मिळालेली आहे. सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणनीती जोर धरू लागली आहे. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयात 4 दिवसात 69 अर्ज दाखल झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयात नामनिर्देशन प्रक्रियेला चांगली गती मिळाली आहे. 16 जानेवारी ते 20 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये एकूण 69 नामनिर्देशने अर्ज दाखल झाल्याची अधिकृत माहिती तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. यात जिल्हा परिषद गटासाठी 23 अर्ज आणि पंचायत समिती गणासाठी 46 अर्जांचा समावेश आहे. जिल्हा परिषद गट क्रमांक 57 ते 62 एकूण 23 अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये गट 57 बोरामणीमधून 4 अर्ज दाखल झालेत. गट 58 कुंभारीमधून 8 अर्ज, गट 59 वळसंगमधून 1 अर्ज, गट 60 हत्तूरमधून 3 अर्ज, गट 61 मंद्रुपमधून 4 अर्ज, गट 62 भंडारकवटेमधून 3 अर्ज. 19 जानेवारीला 3 अर्ज तर 20 जानेवारीला सर्वाधिक 20 अर्ज दाखल झाल्याने शेवटच्या दिवसामध्ये गर्दी दिसून आली आहे. पंचायत समिती गण क्रमांक 113 ते 124 अंतर्गत 46 अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये प्रमुख गण गण 115 कुंभारीमधून 8 अर्ज, गण 119 हत्तूरमधून 7 अर्ज, गण 124 निंबर्गीमधून 6 अर्ज, गण 114 बोरामणी, 117 वळसंग, 118 होटगी, 121 मंद्रुप प्रत्येकी 4 अर्ज दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे 20 जानेवारी रोजी पंचायत समिती गणासाठी 42 अर्ज दाखल झाले, ज्यामुळे कार्यालयात प्रचंड गर्दी आणि उत्साह दिसून आला. उमेदवार आणि कार्यकर्ते शेवटच्या क्षणापर्यंत अर्ज पूर्ण करण्यासाठी धडपडताना दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यात एकूण 68 जिल्हा परिषद गट आणि 136 पंचायत समिती गणासाठी ही निवडणूक होत आहे. अर्ज छाननी 22 जानेवारीला होईल. माघार घेण्याची अंतिम तारीख 27 जानेवारी आहे. मतदान 5 फेब्रुवारीला आणि निकाल 7 फेब्रुवारीला जाहीर होईल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.